सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी नितीन सोमनाथ मेंडके तर कार्यवाहपदी आकाश हारकुड यांची निवड करण्यात आली आहे. यंदाचा गणेशोत्सव राज्य महोत्सवाला साजेस उपक्रमाने साजरा करणार सोमनाथ मेंडके नूतन उत्सव अध्यक्ष यांनी सांगितलंय.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी शिवानुभव मंगल कार्यालय येथे सायंकाळी सहा वाजता पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी सोमनाथ मेंढके यांची तर कार्यवाहपदी आकाश हरकुड यांची निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे हे होते. आपल्या देशातील सर्वात प्रथम शेटे यांच्या वाड्यात शुक्रवार पेठेत श्री गणेशोत्सव साजरा झाला. राष्ट्रपुरुष लोकमान्य टिळक हे सोलापुरात आले असता या श्री गणरायाचे दर्शन घेऊन श्री गणेशोत्सव सार्वजनिक उत्सव साजरा केला. अशा ऐतिहासिक वारसा असलेल्या या मध्यवर्ती मंडळाला प्रशासनाकडून अपेक्षित असे सहकार्य मिळत नाही अशी खंतही काही पदाधिकाऱ्यांनी मांडली. तरी यंदाच्या वर्षीपासून राज्य शासनाने या उत्सवाला राज्योत्सव मान्यता दिली आहे. काही अनुदान योजना आहे. या बैठकीत दबाव तंत्र आपण खपवून घेणार नाही, सहकार्य द्या, सहकार्य घ्या असे सर्व खात्याच्या प्रशासनाने याची जाणीव ठेवावी असे सर्वानुमते ठरले. जवळपास तीनशे ते चारशे श्री गणेश भक्त यावेळी उपस्थित होते. सुरुवातीला सर्व विश्वस्तांचा आणि मागील वर्षाचे अध्यक्ष, यंदाच्या वर्षीचे अध्यक्ष यांचा मानाचा फेटा शाल घालून सत्कार करण्यात आला. नूतन अध्यक्ष सोमनाथ मेंढ यांच्यासह पदाधिकाऱ्यांची निवड होताच गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात फटाक्यांची आणि वाद्यांची आतिषबाजी करण्यात आली. सर्व पदाधिकाऱ्यांनी मानाच्या आजोबा गणपतीचे दर्शन घेतले. तिथेही विश्वस्तांनी सत्कार केला. अन्य पदाधिकारी असे: उपाध्यक्ष प्रवीण कोनापुरे, महेश मेंगजी, आनंद तालिकोटी, मल्लीनाथ सोलापुरे, गोवर्धन दायमा, दिलीप पाटील, किसन गर्जे, कार्याध्यक्ष गौरव जक्कापुरे, सहकार्यवाह संतोष आकुडे, समर्थ बंडे, कोषाध्यक्ष सोमनाथ शरणार्थी, कार्यालय प्रमुख संतोष खंडेराव, सहकार्यालय प्रमुख संतोष फताटे, विनायक घंटे, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद येरटे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रवींद्र आमणे, विरेश सक्करगी, मिरवणूक प्रमुख भारत गोटे, श्रीकांत चितारी, आशिष उपाध्ये, आशिष देशेट्टी, अक्षय बिद्री, अनिल शहापूरकर, गिरीश शहाणे, विशेष महिला प्रतिनिधी सुमन मुदलियार, हेमा चिंचोळकर, लता फुटाणे, अंजली मंगोडेकर, वर्षा अतनुरे, कायदेशीर सल्लागार मंगला जोशी चिंचोळकर, बसवराज हिंगमिरे, प्रमुख सल्लागार विनायक महिंद्रकर, हिशोब तपासणीस जी जी बोरगावकर यांची निवड झाली. यंदाचा गणेशोत्सव राज्य महोत्सवाला साजेसा उपक्रमाने साजरा करणार असे सोमनाथ मेंढके नूतन उत्सव अध्यक्ष यांनी सांगितले. यावेळी उत्सव अध्यक्ष पदाधिकारी यांनी यंदाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा होणार असून विविध सामाजिक, सांस्कृतिक, देशभक्तीपर प्रबोधन कार्यक्रमांचे आयोजन, त्याचबरोबर ढोल पथक स्पर्धा, आरा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
बैठकीस विश्वस्त अध्यक्ष बसवराज येरटे, विश्वस्त सुनील रसाळे, संजय शिंदे, नंदकुमार उपाध्ये, कैलास मेंगाणे, अशोक कलशेट्टी, अनिल गवळी, अंबादास गुत्तीकोंडा, चक्रपाणी गज्जम, घनश्याम भैया, मल्लीनाथ याळगी, शिवानंद सावळगी, गणेश चिंचोळी, विजयकुमार बिराजदार, गुरुनाथ निंबाळे, रसूल पठाण, बाबा शेख आणि पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ट्रस्टी विजय पुकाळे यांनी केले तर आभार ट्रस्टी गौरव जक्कापुरे यांनी मानले.
आज अ, सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर व भारतातला पहिला गणपती श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती यांच्या माझ्या त्यांच्या आशीर्वादानं आज सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचं माझं अध्यक्षपद निवड झालं. त्यांच्या आशीर्वादानं जे येत्या दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस साली जे दोन हजार सव्वीस साली दोन हजार पंचवीसला जे गणेशोत्सव साजरा होत आहे ते योग्य ते हे करून म्हणजे चांगलं चांगल्या पद्धतीने करू आणि जे शासन दरबारी जे परवाने असेल, बाकीच्या अनेक अड आणि मंडळाच्या अनेक अडचणी असतील ते सर्व सर्वांना विश्वासात घेऊन मी त्यांना स- विश्व सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट, आणि मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे ट्रस्टी व ट्रस्टी अध्यक्ष व आमचे सगळे आजोबा गणपती ट्रस्ट यांच्या सहकार्यानं सगळ्या सहकार्यांच्या सहकार्य केल्यामुळे मी त्यांचा आभार व्यक्त करतो.